नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तुळसा मातेचा कर्णमधुर अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. बाई तुळस तुळस हिरवीगार, बाई तुळस तुळस हिरवीगार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. बाई तुळस तुळस हिरवीगार, बाई तुळस तुळस हिरवीगार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. पहिल्या दिवशी पांडुरंग आला, तुळशीला पाणी घालून गेला. पहिल्या दिवशी पांडुरंग आला, तुळशीला पाणी घालून गेला. त्या पाण्याचा घडला चमत्कार, त्या पाण्याचा घडला चमत्कार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. बाई तुळस तुळस हिरवीगार, बाई तुळस तुळस हिरवीगार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. दुसऱ्या दिवशी सखुबाई आली, तुळशीला कुंकू लावून गेली. दुसऱ्या दिवशी सखुबाई आली, तुळशीला कुंकू लावून गेली. त्या कुंकवाचा घडला चमत्कार, त्या कुंकवाचा घडला चमत्कार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. बाई तुळस तुळस हिरवीगार, बाई तुळस तुळस हिरवीगार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. तिसऱ्या दिवशी तुकाराम आला, तुळशीला बुक्का वाहून गेला. तिसऱ्या दिवशी तुकाराम आला, तुळशीला बुक्का वाहून गेला.
त्या बुक्क्याचा घडला चमत्कार, त्या बुक्क्याचा घडला चमत्कार. तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. बाई तुळस तुळस हिरवीगार, बाई तुळस तुळस हिरवीगार. तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार, तिला वाहते वाहते पाण्याची धार. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.